जवळ्यात भरकटलेल्या बछड्याची आईशी भेट कॅमेऱ्यात कैद झालेला हृदयस्पर्शी क्षण बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील जवळा बाजार शिवारातील एका शेतात अंदाजे दीड महिन्याचा बिबट्याचा बछडा आढळून आला होता वनविभागाच्या प्रयत्नांमुळे त्याची आईशी पुनर्भेट घडवण्यात आलेली आहे हा हृदयस्पर्शी क्षण वन विभागाने कॅमेऱ्यात के कैद केला त्यानंतर मादी बिबटा आणि बि बछडा पुन्हा जंगलाच्या दिशेने निघून गेले जवळा बाजार येथील शेतकरी सुनील उखरडा ढोकणे यांच्या शेतात बिबट्याचा बछडा आढळून आला होता सतर्कता म्हणून सुनील ढोकणे यांनीही माहिती वन विभागाला दिली त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळ यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली त्यांनी बछड्याला ताब्यात घेऊन वनविभागाच्या कार्यालयात हलवलं मात्र मादी बिबटा दिसून न आल्याने बछड्याला तात्पुरते संरक्षण आणि सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलं मादी बिबट्याला शोधण्यासाठी बछड्याला शोधण्यासाठी त्या ठिकाणी थी परत येण्याची शक्यता गृहीत धरूनच संध्याकाळी पाच वाजता बछड्याला पुन्हा त्या ठिकाणी आणण्यात आलं त्याला एका कॅरेटमध्ये ठेवून परिसरात तीन ठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले सकाळी सहा वाजता कॅमेरात मादी बिबट्याने बछड्याला घेऊन जात असल्याचं कैद झालं अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळ यांनी दिली आहे तालुक्यातील गावामध्ये सुनील ढोकणे या शेतकऱ्याच्या शेतामध्ये साधारणतः सकाळी साडेदा अकराच्या दरम्यान एक लेपर्ड कब आढळून आला वयानं अतिशय छोटा साधारणतः एक महिन्यापर्यंतचं वय असलेला ती कब हे आम्हाला मिळालं अशी बातमी आम्हाला मिळाली त्यानंतर आम्ही स्टाफसह जा त्या ठिकाणी जाऊन ते रिकवर केलं ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन मोताळा येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे जाऊन आम्ही त्याची पूर्णतः वैद्यकीय तपासणी केली आणि ते सुस्थितीत असल्याचं आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं त्यानंतर आम्ही त्याला दुपारनंतर आमच्याच ऑफिसमध्ये चांगल्या सुस्थितीत अशा वातावरणामध्ये आम्ही त्याला ठेवलं सायंकाळपर्यंत आणि सायंकाळनंतर मग वरिष्ठांशी जे उपवन संरक्षण बोलणार माननीय श्रीमती सरोज गवस आणि सहाय्यक वन संरक्षक श्रीमती आकेट मॅडम यांच्याशी चर्चा करून आम्ही त्या बछड्याला पुन्हा एकदा त्याच्या आईसोबत भेट घालण्यासाठी निवडणूक करण्यासाठी आम्ही सोडण्याचा ठेवण्याचा त्याला निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान आम्ही पुन्हा त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन योग्य सुव्यवस्थित सुस्थितीमध्ये आम्ही त्या बछाड्याला त्या ठिकाणी ठेवलं आणि ट्रॅप कॅमेऱ्यांचं पूर्ण आम्ही बाजूने दोन चार असे ट्रॅप कॅमेरा आम्ही त्या ठिकाणी लावले होते त्या सगळ्या ट्रॅप कॅमेऱ्यांमध्ये आम्ही त्या बछाड्याला ठेवलं आणि आम्ही त्या अंतरापासून थोडं दूर अंतरावर जाऊन थांबलो काही वेळानंतर साधारणतः साडे दहा अकराच्या दरम्यान ती आई त्या पछाड्याजवळ आली आणि त्या बछाड्याला आपल्यासोबत घेऊन गेली नक्कीच आम्हाला या सगळ्या गोष्टीचा आनंद बदल आज होत आहे आणि तो या सर्वांसोबत वाटावा वाटून घ्यावा अशी आमची इच्छा असल्यामुळे सगळ्यांनी सहभागी व्हावं अशीच आमची पुढे मध्ये इच्छा आहे रिपोर्ट एस एन मराठी बुलढाणा